अंगणवाडीबाबत आली आहे आताच्या क्षणाची मोठी धक्कादायक बातमी, ती म्हणजे अंगणवाडी साहित्य खरेदीचा घोळ, तर चौकशी अहवालाची प्रतीक्षा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर केंद्र सरकारच्या अंगणवाडी श्रेणीवर्धन योजनेअंतर्गत खरेदी करण्यात आलेल्या साहित्याचा रेकॉर्ड सव्वीस एप्रिल चौकशी समितीने अध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्या ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती बुधवारी जिल्ह्यातील child development project office C D P O यांनी दिली. तर चौकशी अधिकाऱ्यांना बारकोड लावून कागदपत्रे सुपूर्द करण्यात आलेली आहेत. आता या संदर्भात आमच्याकडे कुठल्याही स्वरूपात रेकॉर्ड नाही. अंगणवाडी केंद्रांना साहित्याचा पुरवठा झाला असल्याचा दावा सी डी ओ पीने केला आहे. अंगणवाड्यांना साहित्याचा पुरव अंगणवाड्यांना साहित्याचा पुरवठा करण्यापूर्वीच पुरवठादाराला बिल देण्यात आल्याचा मुद्दा स्थायी समितीच्या बैठकीत सदस्यांनी उपस्थित करून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी सदस्यांनी केली होती. तर त्यानुसार या प्रकरणाच्या तपासणीसाठी चौकशी समिती गठीत करण्याचे निर्देश जीप अध्यक्षा मुक्ता कोकडे यांनी त्यानुसार या प्रकरणाच्या तपासणीसाठी चौकशी समिती गठीत करण्याचे निर्देश जीप अध्यक्षा मुक्ता कोकडे यांनी दिले होते. तर चौकशी समिती मंगळवारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना चौकशी अहवाल सादर करण्यात आली होती. मात्र समितीने सीईओ यांना अहवाल सादर करण्यासाठी एका आठवड्याची मुदतवाढ मागितली. त्यामुळे पुढील आठवड्यात याबाबतचा अहवाल सीईओ यांनी सादर केला जाण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या अंगणवाडी श्रेणीवर्धन योजने योजनेअंतर्गत अंगणवाड्यांची डागडुगी, बांधकाम, सौर प्रकल्प, दरवाजे, खिडकी आदीसोबत पिण्याच्या पाण्याची सोय, बेबी फ्रेंडली शौचालय, सुरक्षा भिंत आदी कामे प्राधान्याने करण्याचे निर्देश महिला व बालविकास आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आले होते. यासाठी दोन टप्प्यात एक कोटी सहा लाख रुपयांचा निधी शासनाकडून प्राप्त झाला होता. परंतु साहित्य खरेदी प्रक्रियेत घोळ झाला असून तारीख नसलेले कोटेशन काही अंगणवाड्यांनी जोडल्याचे निदर्शनास आले आहे. चौकशी समितीच्या अहवालानंतरच या प्रकरणातील सत्य पुढे येण्याची शक्यता आहे.